नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? बरेच असतान, कोण सावलीला असन कोण उन्हात असन. तर बघा आता आम्ही असं एक लांब शेतात आलो, आपल्या गावकरी शेत आहे तुम्हाला म्हणलं ना, तर तिथं ज्वारी काढायला चालू आहे. तुम्ही म्हणता महिनाभर झालं ही ज्वारीच काढते, तर पण कसं इथल्या शेतात आहे ना ज्वारी उशिरा पेरलेली होती, त्यामुळे उशिरा काढायला आली. आणि जी घरापसली होती ती काढून भरडून मध्ये घरात नेऊन टाकली, फक्त ही महागडची राहिली. तर बघा इकडं खुडायला चालू आहे. आमच्या ताई श ज्वारी मोडायला आणि शेजारची बघा उभीच आहे आणि काढायची राहिली ती. आणि इकडं कसं मस्त सावलीला गार वाटतंय ना, चिंचाची सावली अशी मस्त चिंच आहे, ह्याला चिंचा पण आलेल्या आहेत. आणि आपले कारभारी आताच कोण आलं, थोडे बसतो म्हणले आणि मग पुन्हा आणखी येतो. ही आमची मै घरी जायचं घरी जायचं म्हणायली, कारण घर लय लांब आहे इथून, तिथून चलत आलेले आहेत. तर चिचा मै मला चीज दे गं एक. तर असं चिंच मस्त लागते ना खायला. तर बघा इथं आज जास्त उंच इथं, लय उंच इथं चिंचा. तर बघा ही एकच चिंच आली इथं, असं लय भारी लागतात खायला. पण उन्हाचं कसं डोकं दुखतंय आंबट खाल्ल्यामुळं, त्याच्यामुळे आहे का ना जास्त आता खाऊ वाटत नाही. तर तर हे बघा चिंच, हे बघा कशी आहे का ना, असं बघितल्यावर सुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्यासुद्धा, कारण चिंच बघितली ना की कुणाला बी खावं वाटते चिंच. तर हे बघा गावरान चिंच आहे आपली, पण जास्त उंच इथं झाडाला. हे बघा असं असते चिंचाचं झाड. हे बघा इथं कशी चिंच ही आहे का, ही तोडायची आणि मग गूळ ते टाकून भिजू घालून मग किती पहिलं असं त्याचे पाणी करून खायचं. आता कोण खाते तो, आता सगळे विसरून गेले तर पहिलं काय खाणं पिणं सगळं. तर तेवढे आपल्या निम्या पुस्तक ज्वारी होती, तिकडं पलीकडं आपले कांदे येतं, निम्मं कांदे येतं निम्मं ज्वारी. तर कांदे पण आता येते ना एक पंधरा महिन्यात ही काढायला येते ना कांदं पण, आणि निम्मी राहिली. आणि ही ज्वारी कसं जास्त पाण्यामुळं आणि ही चांगल्या रानावरली ज्वारी, त्यामुळे उपटून घेतलेली नाही, सगळी कापून ज्वारी घेतली, कारण उपटिली तर अशी तर हाताची बोटच जागेवर राहिली नसती, म्हणून कापून घेतली. आणि पाठीमागं बघा आपलं बोर आहे तिथं. तर एवढ्या वाटणीमध्ये आहे ना आपली तीन बोरं आणि एक फिर आहे. तर तिन्ही बोराला दोन बोराला पाणी आहे, एक बोर तर काहीच त्याला पाणी नाही. आणि इथलं पाचशे साडेपाचशे फूट बोर आहे इथं, त्याला पाणी चलतंय. तर आता हिरीमध्ये सोडलंय पाणी. चला तर आपली हिर पण तुम्हाला दाखवते आणि बोरचं पाणी पण. तर हे तर बोर्ड माहीत असेल तुम्हाला, मोटर चालू करायचा बोर्ड असतोय. तर थांबा मी उघडून बघते, कारण चालू आहे पाणी इकडं. तर बघा असा बोर्ड असते, चालू करायचं मग चालू होणार पाणी आपल्याला. इथून लय लांब पाणी घेतलेलं आहे, तिकडं लांब पुस्तूर पाणी गेलेलं आहे. आणि चालू करून मग लावून ठेवायचं पुन्हा.
तिकडे बघा पाणी असं गुळण्या मारीत मारीत पाणी चालायला लागले. आपल्याला काय बांधलेले नाही हिर काय नाही, आपली अशीच आहे साधी. कारण एवढं आयचं नाही होतं ना पलीकडून, तरी कमी झाले आता काढून घेतलं. तर ही बघा आपली पाण्याची हिर आहे आणि त्याच्यामध्ये दोन बोरचं पाणी सोडलेलं आहे. ह्याच्यात लय मोठा गाळ आहे, तर गाळ आणि काढायला नाही जास्त. आणि हे बघा इकडं पाणी चालू झालं, इकडे एक बोरचं पाणी आणि इकडे एक पाईप आहे का, ही बोर बंद केलेलं आहे कारण मग गुळण्या मारायला लागलं. बघा किती फास्ट चालायले पाणी, थांबून थांबून चलतंय पण चलत आहे. आणि प्यायपुरता आता प्यायला घागर भरून घेतली इथलीच. आणि तिकडं लांब आहे, तिकडं वरच्या चिंचाखाली दोन बोर आहे, तिथल्या बोरचं हे पाणी असंच पाईपलाईन आलेली. तर बघा आपली हिर आहे ही. बघा तुम्हाला कसे वाटली आपली गरिबाची शेतकऱ्याची हिर आणि इथलं वातावरण. तर असं शेत आहे बघा आपलं गावकरीन. खूप लांबून यावं लागतं इथं, त्यामुळे जास्त काय येण्यात येत नाही, फक्त काम असलं तरच यायचं, कारण एकच वाटणी आपली इथली. आणि असं मस्त पाणी आहे बघा, एवढं गरम लागाय ऊन लागायला ना, तर पाणी बी इथली इथं लगेच पाणी घ्यायचं प्यायला. उतरायला जास्त वाट माती माती डासळत लय. अरे बापरे, ते पवायला येत आहे पण असल्या एरीत नाही, तसं उतरायला पण नाही. तर बघा किती फास्ट पाणी चालायले आहे का, किती छान वाटायले ना पाणी सुद्धा. बघा कसं झाडच आहे इथं सगळी जास्त, त्याच्यामुळं असंही होतंय. बघा मंडळी कशी वाटली आमची हिर ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पाणी सांगा. तर चला बाय, खुडायचं राहिले म्हणते ना, बसली व्हिडिओ काढीत, खुडायचं राहिले. खूप ऊन लागायले आता, बारा वाजायला आता, आणि जेवण करायचे तर सकाळचं जेवण आणि केलेलं नाहीत. आणि आता भाकरी घेऊन येतात आमचे पप्पा, मग भाकरी घेऊन आले की मग पुन्हा निवांत जेवण करायचं. चला आता किती दोन पाता लागलेत फक्त, आणि राहिले थोडी एक पात लावली की मग जेवण करायचं. चला तर बाय मंडळी.